वारकरी कुटुंबाचा वारसा असणारे आमदार मंगेश चव्हाण यांनी दोन हजार एकोणीस पासून चाळीसगाव मतदारसंघातील हजारो वारकऱ्यांसाठी भक्ती ज्येष्ठांची वारी पंढरीची हा अभिनव उपक्रम सुरू केला. परिस्थितीमुळे असो की वेळेमुळे असो, ज्यांना पंढरीची वारी शक्य नाही अशा भाविकांना मोफत प्रवास, जेवण, निवास व्यवस्था आदींच्या माध्यमातून पंढरीचे दर्शन घडवले जाते. दोन हजार एकोणीस पासून कोविड काळातील खंड वगळता आतापर्यंत बारा हजारहून अधिक भाविकांना आमदार मंगेश चव्हाण यांनी पंढरपूरला नेलंय. यावर्षी आमदार मंगेश चव्हाण यांच्या माध्यमातून दोन विशेष रेल्वे वारकऱ्यांसाठी आरक्षित करण्यात आले असून या विशेष रेल्वेने दहा हजार वारकरी भाविकांना पंढरपूर नेण्याचे त्यांचे नियोजन आहे. चाळीसगाव तालुक्यातील हजारो वारकऱ्यांच्या नामघोषात यावर्षीही पंढरी दुमदुमणार आहे. हजारो वारकऱ्यांना पंढरीचे दर्शन हा माझ्यासाठी पांडुरंगाचाच आशीर्वाद आहे, अशी प्रतिक्रिया आमदार मंगेश चव्हाण यांनी महाराष्ट्र माझाशी बोलताना दिली.